कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेड शहरातील ऋषभ ज्वेलर्समध्ये महिलांची धाडसी चोरी, मंगळसूत्र हातचलाखीने केले लंपास, घटना सीसीटीव्हीत कैद. पत्नीच्या चरित्र्यावर संशयातून खून, घटनेनंतर 7 वर्षांच्या मुलीसह काढला पळ. दगडूशेठ गणपतीसमोर नादब्रह्म कलावेदीचे चंडावादन, माजी आमदार मेघा कुलकर्णी, अभिनेता सुयश टिळकने घेतले दर्शन. आणि 1.5 दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन संपन्न, ढोल ताशांचा गजर आणि भक्तिभावात देण्यात आला बाप्पाला निरोप. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरातील निवाचा चौकातील प्रसिद्ध ऋषभ ज्वेलर्समध्ये धक्कादायक चोरीची घटना समोर आली आहे. ग्राहकाच्या वेशात आलेल्या 4 महिलांच्या टोळीनं सोन्याचे मंगळसूत्र हातचलाखीनं लंपास केलाय. मिळालेल्या माहितीनुसार एका महिलेने 2.5 ते 3 ग्रॅम वजनाचे सुमारे 25 ते 30 हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र पाहायला घेतले आणि ते हातात ठेवून थेट दुकानातून पळ काढला. तिच्यासोबतच्या तिघी महिला लगेच पसार झाल्या. संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. याआधीही खेड रेल्वे स्थानक परिसरात एका महिलेचं मंगळसूत्र आणि सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या सलग घटनांवरून महिलांची चोरी करणारी टोळी सक्रिय असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. खेड पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून व्यापारी आणि मौल्यवान वस्तूंची विक्री करणाऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भोस्ते येथे जगबुडी नदीपात्रात 1.5 दिवसांच्या गणरायाचे विसर्जन करत असताना मोठी दुर्घटना घडली. पाण्याचा अंदाज न आल्यानं 3 गणेश भक्त वाहून गेले. त्यापैकी दोघे कसेबसे पोहून सुरक्षित बाहेर आले, मात्र एक जण अजूनही बेपत्ता आहे. गेल्या 24 तासांपासून रेस्क्यू टीम, विसर्जन कट्टा टीम तसेच NDRFचे पथक या तरुणाचा शोध घेत आहेत. दरम्यान या तरुणाचा वाहून जाण्याचा थरारक लाईव्ह व्हिडिओ समोर आला. नदीच्या पलीकडील बाजूने एका व्यक्तीनं हा क्षण टिपला असून तरुण प्रवाहाबरोबर ठराविक दिशेनं वाहत जात असल्याचा दृश्य थक्क करणारं आहे. स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त होत असून शोधकार्य युद्धपातळीवर सुरू आहे.
उरण तालुक्यातील पागोटे गावात पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनं थरारक खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मूळ उत्तर प्रदेश आणि मागील अनेक वर्षांपासून उरण येथे वास्तव्यास असलेले 35 वर्षीय राजकुमार साहू हा ट्रक चालक आहे. त्याला पत्नीचे परपुरुषाशी अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. 25 ऑगस्टच्या रात्री पत्नी झोपेत असताना त्याने प्रथम तिचा गळा दाबून जीव घेतला आणि नंतर अंगावर रॉकेल ओतून पेटवून दिलं. या घटनेनंतर तो आपल्या 7 वर्षांच्या मुलीला घेऊन पसार झाला. मात्र पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत उलवे परिसरातून त्याला अटक केली आहे. चौकशीत मुलीच्या साक्षीद्वारे पतीनेच पत्नीचा खून केल्याचं उघड झालंय. या धक्कादायक घटनेनं उरण परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीत पागोटे गाव आहे. त्या पागोटे गावात राजकुमार राम शिरोमणी साहू, वय 35 वर्ष, धंदा हा चालक होता, ट्रक चालक. हा राहायला मराठी शाळेच्या पाठीमागे घर क्रमांक 137 येथे तो राहायला होता. तो, त्याची पत्नी आणि त्याची एक लहान मुलगी होती. लहान मुलीचं वय 7 वर्ष होतं. तिचं नाव मी तुम्हाला काही सांगत नाही, ठीक आहे. त्याला त्याच्या पत्नीचे काही बाहेर व्यक्तीशी संबंध आहेत असा संशय होता व ह्या संशयाच्या कारणाने त्याने 25/8/2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या पूर्वी रात्रीच्या वेळेस बायको झोपलेली असताना तिचा गळा दाबला व तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जाळलं आणि तो आणि त्याची लहान मुलीला घेऊन तो निघून गेला होता. सकाळी वास आल्याने बाजूच्या लोकांनी ते दरवाजा उघडाच होता, तो व्यवस्थित उघडला आणि बघितलं तर त्या जळालेल्या बाईचं प्रेत तिथे पडलेलं होतं. पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं, तात्काळ पोलीस जागेवर गेली. आम्ही सगळी पाहणी केली, चौकशी केली. त्यानंतर त्याला तात्काळ शोधण्यात आलं. तो आणि त्याची मुलगी उलवे येथे बाहेरगावी निघून जाण्याच्या उद्देशाने गेलेले होते. तिथे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि लहान मुलीकडे व्यवस्थित चौकशी करताना कळालं की तिच्या वडिलांनीच हे कृत्य केलेलं आहे. त्याप्रमाणे उरण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे 103 कंसात 1 प्रमाणे. त्याची पुढील तपास चालू आहे.
मुंबईच्या वेशीवर वाशी टोलनाक्यावर मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. पहाटेपासूनच हजारोंच्या संख्येनं मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि आंदोलक येथे जमा झाले होते. सकाळी 6च्या सुमारास जरांगे पाटील यांचा ताफा टोल नाक्यावर धडकला. सततच्या प्रवासामुळे ते गाडीतच विसावा घेत असतानाही कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाहनासमोर भला मोठा हार अर्पण केला. यावेळी मराठा आरक्षण आमचा हक्क आहे अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला. जरांगे पाटील यांनी थोडा वेळ कार्यकर्त्यांना प्रतिसाद दिल्यानंतर त्यांचा ताफा मुंबईकडे रवाना झाला. शहरातील विविध ठिकाणी त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरासमोर नादब्रह्म कलावेदी ग्रुपतर्फे चंडा वादन सादर करण्यात आलंय. 2019 पासून दरवर्षी हा ग्रुप गणेशोत्सवात हे खास वादन सादर करत असून विसर्जन मिरवणुकीत देखील त्यांचा सक्रिय सहभाग असतो. ढोल ताशा आणि चंडा वादनाच्या गजरात भक्तिमय वातावरण आणखीन रंगतदार झालं. यावेळी माजी आमदार आणि भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा मेघा कुलकर्णी यांनी बाप्पाचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे का रे दुरावा फेम अभिनेता सुयश टिळक यानेही गणरायाचे दर्शन घेत आरती केली. दगडूशेठ समोरच्या या सोहळ्यामुळे भक्ती आणि कलाविष्काराचा सुंदर मेळ यावेळी अनुभवायला मिळाला. रायगड जिल्ह्यातील महाड, माणगाव आणि पोलादपूर तालुक्यात 1.5 दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन भक्तिभावात आणि उत्साहात पार पडलंय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या याच्या गजरात जयघोषात गणपती भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. महाड तालुक्यातील गावोगाव आणि वाडीवस्तीतील लोक एकत्र येऊन पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढल्या गेल्या. कोकणात दाखल झालेल्या चाकरमान्यांनी देखील उत्सवाचा आनंद घेतला. गेल्या 1.5 दिवसांपासून कोकणी माणसाने हा उत्सव जल्लोषात साजरा केला असून अजूनही कोकणात घरगुती गणेशोत्सवाचं वातावरण सुरूच आहे. गणेश भक्तीचा आणि परंपरेचा संगम अनुभवायला मिळाल्यानं संपूर्ण रायगड जिल्हा उत्साहानं उजळून निघाला आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात 1.5 दिवसाच्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी आर्त हाक देत बाप्पा भक्तांनी 700हून अधिक गणेश मूर्तींचे कुंडलिका नदीच्या घाटावर विसर्जन केले. रोहा शहरासह ग्रामीण भागातून दुपारपासूनच मिरवणुका सुरू झाल्या होत्या. पारंपरिक खालूबाजा, ताशा, टाळांच्या गजरात गणरायाला विसर्जनासाठी आणण्यात आले.
बंदरपट्टी, दमखाडी, अष्टमी घाट यांच्यासह विविध ठिकाणी हातगाडी, दुचाकी, रिक्षा, टेम्पो यांसारख्या वाहनांमधून मूर्ती घाटावर दाखल होत होत्या. नगर परिषदेच्या वतीनं विसर्जन घाटावर लाईट, स्वच्छता आणि निर्माल्य संकलनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. मुख्याधिकारी अजयकुमार एडके यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी कर्मचारी तैनात होते. सोबतच पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात वाहतूक नियंत्रण आणि विसर्जन घाटांवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यामुळे उत्साह वातावरणात हा उत्सव पार पडला आहे. पेण तालुक्यातील गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या 1.5 दिवसांच्या बाप्पाला अश्रू भरल्या डोळ्यांनी निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात गुरुवारी झालेल्या विसर्जन सोहळ्यात गणेशमूर्ती नदी, तलाव आदी विसर्जन स्थळांवर नेण्यात आल्या. बुधवारी ढोल ताशा, टाळ मृदुंग आणि वाजत गाजत बाप्पांचं आगमन झालं होतं. तर अवघ्या 1.5 दिवसांच्या मुक्कामानंतर सायंकाळी 4 नंतर गावोगावातून वाड्यावाड्यांमधून मिरवणुका निघाल्या. भजन, बेंजो आणि वाद्यांच्या तालांवर भाविकांनी नृत्य करत बाप्पाला निरोप दिला. विसर्जन स्थळांवर सामूहिक आरती घेऊन भक्तांनी भावपूर्ण निरोप दिला. यावेळी पोलिसांनी सुरक्षिततेची काटेकोर खबरदारी घेतली होती. तर पेण नगर परिषदेने स्वच्छता मोहीम आणि मदत केंद्रांची व्यवस्था केली होती. आनंद आणि विरहाचा संगम असलेला हा सोहळा भाविकांच्या अंतःकरणाला चटका लावून गेला. गणेश भक्त आता पुढील वर्षीच्या आगमनाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. उरण तालुक्यातील 1.5 दिवसांच्या बाप्पाला मोठ्या थाटामाटात निरोप देण्यात आलाय. गुरुवारी झालेल्या विसर्जन सोहळ्यात 7,715 घरगुती आणि 29 सार्वजनिक मिळून एकूण 7,744 गणपतींचं विसर्जन झालंय. तर भर पावसातही ढोल ताशा, बँजो, ब्रास बँड आणि हलगीच्या गजरात मूर्ती विसर्जन स्थळी नेण्यात आल्या. उरण, मोरा आणि न्हावाशेवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी उत्साही वातावरणात विसर्जन पार पडलं. उरण शहरातील विमला तलाव गार्डन येथे नगर परिषदेच्या मार्गदर्शनाखाली कृत्रिम तलाव तयार करण्यात आला होता, जिथे अनेक मूर्तींचे पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आले. मोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत समुद्रात तर न्हावाशेवा परिसरात गावोगावी तलावांमध्ये मूर्ती विसर्जित झाल्या. नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वच्छतेची उत्तम व्यवस्था केली होती. तर सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर गायके आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक HD Mulani यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तालुक्यात चोख बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.